नेमकी घटनामध्ये किती लोक इंजर्ड आहे आणि किती लोकांची मृत्यू आहे आणि बॉडी कुठे ठेवणार?
सर, माझ्याकडे 10 माणसं आली होती, त्यातल्या एकाचाच मृत्यू झालेला आहे. 10 माणसं आली होती, एकाचा मृत्यू झालेला आहे. 2 लोक आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलला ट्रान्सफर केलेली आहेत. बाकी 7 लोक स्टेबल आहेत आणि त्यांना ट्रीटमेंट त्यांच्यावर चालू आहे आता. ओके, बाकी 3 माणसं आम्ही ऐकतोय की ठाणा सिव्हिलमध्ये डेथ झालेली, शिफ्ट झालेली आहे. बाकी मला नाही नाही तेवढं नाही, तिकडच्या लोकांचं माहीत नाही मला.
सर्वांची कंडिशन कशी आहे?
बाकी जे लोक इकडे आहेत ना, 2 मी सिव्हिलला आपलं ज्युपिटरला जे शिफ्ट केले आहेत ना ते सिरियस आहेत, पण बाकी इकडचे 7 लोक आहेत ते स्टेबल आहेत.
नेमकी घटनामध्ये किती लोक इंजर्ड आहे आणि किती लोकांची मृत्यू आहे आणि बॉडी कुठे ठेवणार?
सर, माझ्याकडे 10 माणसं आली होती, त्यातल्या एकाचाच मृत्यू झालेला आहे. 10 माणसं आली होती, एकाचा मृत्यू झालेला आहे. 2 लोक आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलला ट्रान्सफर केलेली आहेत. बाकी 7 लोक स्टेबल आहेत आणि त्यांना ट्रीटमेंट त्यांच्यावर चालू आहे आता. ओके, बाकी 3 माणसं आम्ही ऐकतोय की ठाणा सिव्हिलमध्ये डेथ झालेली, शिफ्ट झालेली आहे. बाकी मला नाही नाही तेवढं नाही, तिकडच्या लोकांचं माहीत नाही मला.
सर्वांची कंडिशन कशी आहे?
बाकी जे लोक इकडे आहेत ना, 2 मी सिव्हिलला आपलं ज्युपिटरला जे शिफ्ट केले आहेत ना ते सिरियस आहेत, पण बाकी इकडचे 7 लोक आहेत ते स्टेबल आहेत.